तर बघा, आपलं ताट तयार झालंय, चिकन आणि मस्त गरमागरम अशी चुलीवरची भाकरी. तर कोणाकोणाला आवडेल असं आईच्या हातचं?
घराशेजारीच अगदी जवळच टाकलेली पडजागेत ही कोथिंबीर बघा किती छान आले, हिरवीगार. आणि आपल्याला जेव्हा पाहिजे ना तेव्हाच आपण तेवढीच उपटून आणायची आणि भाजीला घालायची, असं चालू आहे सध्या आमचं.
तर हे बघा, आमचं छोटंसं बाळ इथं खेळतंय आणि त्याची मम्मी काढते वाटण.
तर हे बघा, हा आमचा परिसर चुलीचा आणि चुलीवरती शिजतोय भात. हा आहे मातीच्या कढईमध्ये, कारण भांडी काळी होत्यात, आता पहिल्यासारखं घासायला फरक झाला. ओलं असल्यामुळं ना चूल जरा पेटायला फरक झाला आहे, म्हणून आम्ही ह्या शेगडीवरती स्वयंपाक करत असतो सहसा. तर आता हे बघा, चूल पेटलेलीच आहे आणि मस्त त्याच्यावर गरमागरम भाकरी पण छान होतात. तर हे बघा, आपण ताजी ताजी कोथिंबीर उपटून आणली, केवढी हिरवीगार आहे बाय, पाहिलं ना, अशी इकडं उपटली आणि इकडं लगेच वाटणात घातली. तर आता मी वाटण तळून घेते इथं चुलीवरती. चला आज ना कांदा परतून घेऊ मस्त. तर बघा, शिव आणि शिवच्या आजोबा काय घेऊन आलेत काळ्या पिशवीत. तर त्यांनी आणले चिकन. कांदा झाला परतून, आता आपण धनं टाकून घेऊ. कधी पण धना पावडरच्या ऐवजी धनं घातलं ना एकदम मस्त वास येत असतो चांगला अगदी. धना पावडरपेक्षाही धन्याचा खूप छान वास येतो. हा धना पावडर जर घरी बनवलेली असेल ना तर अगदी उत्तम, पण विकतच्या पावडरपेक्षा असे धनेच वापरायचे. चला. तर कसं आहे ना, आपल्याला बकऱ्याचं मटण काय भेटलं नाही, चिकनच भेटलं, कारण आपल्या गावामध्ये दुकान आहे एक, पण आता खाण्याचे दिवस आहे त्याच्यामुळं ते संपलं, त्यामुळे चिकन आणावं लागलं. बकऱ्याचं मटण आणायला मग लोहगावला जावं लागतं लांब, त्याच्यामुळं आता चिकनवरच बारी आहे आपली. तर चला मी हळद मीठ टाकून घेतलं आहे, छान हलवून घेऊ आपण. आणि आपण कांदा परतताना जास्ती परतलेला आहे, त्यातला अर्धा कांदा आपण फोडणीला घालणार आहे. कांदा टाकून घेऊ, कोथिंबीर, थोडंसं हिंग आणि थोडी कोथिंबीर टाकून घेऊ आपण. तर आपला कांदा पहिला चांगला परतलेला आहे, तर मी आता हे टाकून घेते आणि छान असं हलवून घेऊ आपण. आणि पाणी सुटस तोपर्यंत आपण काही त्यामध्ये पाणी टाकणार नाही. पाणी गरम करून घेतलंय. कधी पण वाष्टाच्या भाजीला ना पाणी गरम करून टाकायचं. तर आपण यावरती असंच झाकण ठेवून घेऊ.
थोड्या वेळ वाफ धरेपर्यंत आपण असंच ठेवू. तर आता 5 मिनटं झालेत, आपण याने वाफ धरली. आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ. आपण एवढं पाणी टाकणार आहे शिजायला त्याला. आता एवढं टाकल्याच्या नंतर परत पाणी नाही लागणार बिलकुलच. आणि याच्यावरती हे चांगलंच हलवून एकदा झाकण ठेवायचं शिजेपर्यंत. तर बघा आपलं पाट्यावर वाटण चाललंय, सुनबाई वाटण वाटते एकदम मस्त असं. आणि चुलीवरचं कालवण, पाट्यावरचं वाटण बघा मग. चला अर्धा तास होऊन गेले आपण शिजायला ठेवलेलं. आता हे शिजलंय का बघून घेऊ. तर आता हे बघा हाडकापासून सुटायला लागलंय, चांगलं शिजलेलं आहे. तर आता आपण याला फोडणी देऊन घेऊ. तर मी आता काय करते, हे असंच उतरून ठेवते, कढईत फोडणी देते आणि त्यामध्ये ओतते आता. चला, तर हे भांडं पकडीने चांगलं धरता येत नाही, कपड्यानेच धरायचं असतं. तर बघा त्याला कशा उकळ्या चाललेल्या आहेत, अगदीच मस्त. म्हणूनच मटक्याचा ना खूप फायदा असतो आणि खूप छान लागतं मटक्यातलं कालवण कधी पण. कशाचं करा तुम्ही, वांग्याचं करा किंवा फार पिठलं करा तरी खूप मस्त लागतं. तर आता आपण मसाला टाकून घेऊ. छान आपलं तापलेलं आहे तेल मस्त अगदी. आपण हे वाटण वाटलेलं टाकू. खूप मस्त वाटलंय बघा सुनबाईने, एकदम बारीक असं पाट्यावरचं वाटण. मिक्सरमध्येच एकदम बारीक होतं असं नाही, पाट्यावर वाटण वाटलं ना खूप बारीक होतं. छान असं शिजून दिलं ना खूप मस्त होतं वाटण. शिजल्यावरती छान चव येते.
तर आपण ना यामध्ये हे खाऱ्या पाण्याचा रस्सा टाकू, म्हणजे याला चांगलं शिजता येईल. याला दाटपणा येण्यासाठी आम्ही येसूर करून ठेवलेला आहे, तर तो घातला आहे आपण. काही म्हणजे असं फुटाणे किंवा ह्याची डाळ असलं काही टाकलेलं नाही यामध्ये. तर चला, आपला मसाला चांगला शिजला आहे, आता आपण यामध्ये काढून घेऊ. एका तेल सुटलंय चांगलं त्याला. आणि आता यामध्ये हे वाटण वाटलेलं पाणी टाकू आणि हे गरम केलेलं पाणी, कढई धुवून घेऊ चांगली. चुलीवरचीच गरमागरम जर भाकरी असेल ना तर असे कुस्करून खायलाच आवडते सगळ्यांना. त्याच्यामुळे मी आता ना पातळ रसा केलाय मस्त चिकनचा आणि आता गरमागरम भाकरी करणार आहे. आता याला छान अशी उकळी येऊन देऊ आपण. बघा मस्त अशी उकळी फुटली आपल्या रश्श्याला, खूप छान झालाय. आणि तरी पण आली. घट्ट केल्यावरती तरी येत नसते आणि पातळ केल्यावरती तरी राहते. हे बघा, मस्त उकळ्या आल्यात. आपलं कालवण तयार झालंय आणि आता आपल्याला करायच्यात मस्त अशा भाकरी. आता मी हे उतरून ठेवते आणि तवा मांडते. आपण ना तवा मांडू आणि आता भाकरी करून घेऊ. बघा आपल्या भाजीला कशा उकळ्या येतात ते मस्त, अगदी खाली मांडलेली आहे बघा उतरून, एकदम भारी वास सुटलेला आहे, एकदम मस्त. तर आता चला खरपूस अशा चुलीवरच्या भाकरी करू. ना.
तर बघा, आपल्या भाकरी तयार झालेल्या आहेत. तर कोणाकोणाला आवडतात अशा कडक भाकरी चुलीवरच्या खायला? आपला स्वयंपाक तयार आहे. तर चला, कोणाकोणाला आवडेल असं आईच्या हातचं खायला?
तर बघा, आपलं ताट तयार झालंय. चिकन आणि मस्त गरमागरम अशी चुलीवरची भाकरी. तर कोणाकोणाला आवडेल असं आईच्या हातचं खायला, आहे की नाही? तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.